वाजता एक सौम्य भूकंपाचा झटका जाणवला. पूर्ण खिडक्या, पंखा सगळं काही हलू लागलं. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आजची सुरुवात झाली सकाळी सहा वाजता एक सौम्य भूकंपाचा झटका जाणवला. पूर्ण खिडक्या, पंखा सगळं काही हलू लागलं. तर पटकन उठलो घराच्या थोडं उठवस तर तो भूकंप समजा राहिला, पण सहा वाजता सौम्य भूकंपाचा झटका आज जाणवला सकाळी सकाळी मित्रांनो आज. त्यामुळं आज काय मी रनिंग रनिंगसाठी आणि व्यायामासाठी गेलोच नाही भूकंपामुळं. म्हणलं आद्या घरी आहे, दिव्या घरी आहे, त्याच्यामुळं काय गेलोच नाही आज. तर मित्रांनो, आद्याचं संपलंय साबण, तर आता आम्ही चाललोय साबण आणण्यासाठी.
ती पॅन्ट चेंज करा आणि मग शॉर्ट.
हे घेतलं आम्ही आता आद्यानं मी साबण, आता निघालो आम्ही. हे पोरं होते पंकज मॉलमध्ये काम करणारे, गाडी खाली करू लागली. काय घेतले आम्ही पेट्रोल.
रील एडिट करणं चालली आहे. आदे आद्या ए ए आदू काय खायली? हा काय खायली काय? आ पडली पडली ओ आई.
तर मित्रांनो, आम्ही आता बनवत आहे पावभाजी. तर गावात जाऊन आम्ही आद्यानंद मी पाव आणले, बेकरीवर जाऊन पाव आणले तो आणि टमॅटो आणले, शिमला मिरची आणली. तुम्ही बघू शकता हे पाव. हा दिव्या करत आहे थोडं मॅश भाजीला. आता मी तडका मारतो थोडा पावभाजीला. आणि ही आपली आद्या इकडे खेळत आहे गिलास. काय करते हा आद्या, काय करत आहे तू? आता आम्ही बनवत आहे पावभाजी. मित्रांनो, पावभाजी कशी बनवतात मी तुम्हाला शिकवतो आता.
पावभाजी कशी बनवतात मी तुम्हाला शिकवतो, तुम्ही बघा आता. टमाटर, लसण, अद्रक, कांदा, शिमला मिरची, मटर हे सर्व काही घ्यायचं आणि बीटरूट पण घ्यायचं बरं का, बीटरूट आणि आपलं हे काय गाजर, त्याशिवाय तर मजाच नाही.
गोबी, आलू.
हां, गोबी, आलू सर्व व्हेजिटेबल घ्यायचे. तर मित्रांनो बघा तुम्ही आता कांदा पहिले तळून घ्यायचा चांगल्या प्रकारे. हा कांदा तळायचा पूर्ण लो फ्लेमवर तळायचा, म्हणजे पूर्ण प्रॉपर तळला गेला पाहिजे कांदा. त्यानंतर आपल्याला टाकायचे लसण आणि अद्रक आणि मिरची आणि सांबारची पेस्ट, जे की आपण याच्यामध्ये ठेचला होता मिरची आणि सांबार, लसण अद्रक.
माकडं या करायचं सगळं बटन काढून ठेवलं याचं मिक्सरचं.
कायच आद्या लय मॅकॅनिकलपणा करते ती,
लागली घरात जाऊन.
मॅकॅनिकलच आहे लगे दुसरी.
इकडे ये, जाऊ नको तिकडे.
आली का?
हे टमाटर
कलर दिसणार मी अशी लाल होती. हा ही आहे शेवभुजा. शेवभुजा अशी टाकायची खिचडीवर, कशी अशी टाकायची खिचडीवर. लोणचं घ्यायचं खिचडीसोबत स्पेशल, लोणच्याशिवाय खिचडीत मजा नाही बरं का. आणि मग खायची अशी
दाबून.
हम्म. आणि पुढं पिक्चर पाहिजे बस, एक नंबर.
भ्रू आधे काय करायली तू? हा काय करायली आध्या? इकडे बघ. बाय बाय कर आध्या, बाय कर. ए बाय कर.